देवांश आश्रम मध्ये अमर दाभाडे यांचा सत्कार. कोगनोळी येथील सामाजिक कार्यकर्ते अमर दाभाडे यांना सोलापूर येथील युवा भीमसेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यस्तरीय समाजसेवक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याबद्दल मतिवडे, तालुका निपाणी येथील देवांश मनुष्य सेवा निराधारांचा आश्रम येथे शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आले. संस्थेच्या अध्यक्षा शुभांगी पोवार यांनी स्वागत प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना रयत संघटनेचे निपाणी तालुका अध्यक्ष नितीन कानडे म्हणाले, अमर दाभाडे यांनी अनेक समाज उपयोगी कामे केली आहे. अनेक निराधार लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम त्यांनी केले आहे. या सर्व कामाची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय समाजसेवक पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. अमर पोवार, शुभांगी पोवार यांनी निराधार लोकांना सांभाळून त्यांचे पालन पोषण करणे काम कौतुकास्पद आहे. आश्रममध्ये असणाऱ्या लोकांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहतील असे मनोगत व्यक्त केले. यावेळी विश्वनाथ आवटे, अवधूत ढोबळे, विलास कोरवी, अबुल मुल्ला, नागेश वडर, कुणाल कांबळे कागल यांच्यासह ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. अनिल पाटील यांनी आभार. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.